अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, चार ऑगस्ट दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाचा दिवस, सर्वात महत्त्वाची तिथी, कारण या दिवशी आलेली आहे दिव्यांची अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्या असं म्हणतो किंवा आषाढ अमावस्या असं म्हणतो. वर्षभरामध्ये येणाऱ्या ज्या बारा अमावस्या असतात त्यापैकी ही आषाढ अमावस्या, दीप अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते. बघा, आषाढ महिन्यातील हा शेवटचा दिवस, या अमावस्यानंतर जो दुसरा दिवस असतो तो श्रावणातील पहिला दिवस, म्हणजे अमावस्या समाप्त झाली की दुसऱ्या दिवसापासून आपल्या श्रावण महिन्याची, पवित्र महिन्याची सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच आषाढ अमावस्येचा, दीप अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो पितृदोष मुक्त करण्यासाठी, पितृ पितृ जे आहेत त्या पितृंच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, अडलेल्या कामांमध्ये जे काही तुमचे अडथळे येत होते हे अडथळे दूर दूर करण्यासाठी, सतत कामात येत असणारी जी विघ्न आहेत ही विघ्न संपवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. मग हा पितृदोष कसा ओळखावा ते अगोदर मी तुम्हाला सांगते. जर प्रत्येक कामात अडथळा येत असेल, हातातोंडाशी आलेला घास नव्वद टक्क्यांवरती नव्याण्णव टक्क्यापर्यंत आलेलं जे काम आहे ते पुन्हा परतून जात असेल, घरात एखाद्या व्यक्तीचा काही केल्या विवाह जुळत नसेल, घरामधील वातावरण जे आहे हे सतत कलहित म्हणजे सतत घरात कलह, घरात सतत आजारपण, कुठल्याच काम मनासारखं न होणे, घरामध्ये पैसा न टिकणे, जर अशा समस्या तुमच्या घरामध्ये असतील किंवा घरामध्ये कर्ज खूप वाढत चाललंय, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज, तर लक्षात ठेवा आपल्या घरात थोडा तरी पितृदोष आहे. बऱ्याच वेळा हा पितृदोष पुढे वाढत जातो आणि त्याचा खूप जास्त त्रास होतो. मग अकाली घरामध्ये एखाद्याचा मृत्यू होतो किंवा मग अपघात घडतात आणि मोठी मोठी संकट येतात. म्हणून हा जो पितृदोष असतो तो लवकरात लवकर निवारणं खूप महत्त्वाचं असतं. आता बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना असं वाटतं की ताई अगदी आता चार वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, दहा वर्ष झाली, आमच्या घरात तर कुणीच वारलेलं नाहीये, मग पितृदोष कसा? तर लक्षात ठेवा, तुमच्या या पिढीत कुणी वारलं असेल म्हणजे कुणी मेलं असेल किंवा त्याच्या अगोदरच्या पिढीमध्ये असेल किंवा त्याच्या अगोदरच्या, म्हणजे मागील तीन पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागलेला असतो. किती? तीन पिढ्या. मग तीन पिढ्यांमध्ये मध्ये आपल्या घरामध्ये कुणी ना कुणी हे वारलेलं नक्कीच असतं. बऱ्याच वेळा त्यांचा जीव आपल्या घरात राहतो किंवा एखाद्या गोष्टीमध्ये राहतो आणि जेव्हा त्यांचा जीव आपल्या घरातील एखाद्या गोष्टीमध्ये किंवा कुठल्या तरी गोष्टीत अडकून राहतो तेव्हा त्यांचा दोष आपल्या घरात राहतो. बरेच लोक अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा विशिष्ट तिथीला पितृंचे पितृंचे होम हवन करतात, पितृंचं स्मरण करतात, बऱ्याच गोष्टी करतात. जर तुम्ही नेहमीच वेळोवेळी आपल्या घरामध्ये पितृंचं स्मरण करत राहिला तर ते खुश राहतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. पण तुम्ही कधीच जर त्यांचं काहीच केलं नाही किंवा कधीच त्यांचं तुम्ही नामस्मरण केलं नाही, कधीही त्यांची आठवण काढली नाही, कुठलाही मंत्रोच्चार केला नाही, तर लक्षात ठेवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचा जो दोष आहे ना तो खूप वाढत जातो. अमावस्या तिथी ही पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते आणि या दिवशी जर तुम्ही कुठली सेवा केली तर ती पितरांच्या ऋणातून मुक्त करण्यासाठी विशेष असते. आत्ता जो उपाय सांगणार आहे तो या संपूर्ण वर्षभरातील सर्वश्रेष्ठ सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. बघा, आपल्याला दिप अमावस्येला म्हणजे चार चार ऑगस्टच्या दिवशी सायंकाळी संध्याकाळी सातच्या पुढे रात्री बाराच्या कधीही ही सेवा करायची आहे. यासाठी काय करायचं तर एक दिवा घ्यायचा. दिवा जो आहे तो कणकेचा बनवून घ्यायचा. आपल्या घरामध्ये जी कणिक असते, तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ हे घ्यायचं. यामध्ये मीठ किंवा हळद असं काहीही टाकायचं नाही. फक्त कणिक घ्यायची, त्यात पाणी घालायचं, ती मळायची आणि त्याचा एक छानपैकी दिवा बनवायचा. ठीक आहे. आपल्या घरामधील जो दक्षिण भाग असेल, दक्षिण कोपरा असेल, बेडरूममध्ये असेल, लिव्हिंग एरियामध्ये असेल, स्वयंपाकघरात असेल, कुठेही चालेल, फक्त घरातील तो दक्षिण भाग, दक्षिण दिशा असावी. त्या दिशेला एक छोटी प्लेट ठेवायची आहे. या प्लेटमध्ये मूठभर रवा आणि मूठभर तुम्हाला साखर घालायची आहे. एक मूठभर रवा घालायचा, एक मूठभर त्याच्यामध्ये अ, साखर घालायची. रवा साखर मिक्स करून त्याच्यावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा. या दिव्यामध्ये शक्यतो आपलं जे मोहरीचं तेल असतं तेच तेल टाका, कारण अमावस्या तिथीला मोहरीच्या तेलाचा दिवा हा विशेष प्रभावी असतो. ठीक आहे. मोहरीचं तेल घाला, मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घाला आणि त्या दिव्यात एक चिमूटभर आपली काळी फोडणीची जी मोहरी असते ती घाला, कारण जरी तुम्ही अशा पद्धतीने हा दिवा लावला तरी तो मोहरीच्याच तेलाचा दिवा होईल. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून पितरांचं स्मरण करायचं आहे. पितृसूक्त म्हणू शकतात किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही एक पंधरा मिनिटभर एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकतात आणि हा जो दिवा आहे हा दिवा दिवसभर असाच ठेवू शकतात. जर तुमची कुठली एखादी इच्छा पूर्ण असेल, लग्नाची असेल, नोकरीची असेल किंवा एखाद्या कामात सतत अडथळा येत असेल तर पितरांना स्मरण करून, पितरांचं स्मरण करून तुम्हाला तुमची अडलेली इच्छा सांगायची आहे, कामातील अडथळे दूर करण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पितरांचं स्मरण करून तो दिवा तिथेच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा, पितृ सॉरी अमावस्येच्या दिवशी संपूर्ण रात्रभर हा दिवा असाच ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपले जे पित्र असतात हे यमसदनी जात असतात तेव्हा हा जो दिवा आहे हा त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांना प्रकाश दाखवतो आणि जेव्हा हा दिवा त्यांना दक्षिण दिशेला लावलेला हा दिवा जेव्हा त्यांना प्रकाश दाखवतो तेव्हा त्यांची वाट मोकळी होते आणि जेव्हा त्यांची वाट मोकळी होत जाते तेव्हा त्याचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जो पितृदोष आहे तो कुठेतरी कमी होत जातो. ठीक आहे. आता हा दिवा असाच रात्रभर पेटता ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल स्वच्छ स्नान वगैरे तुमचं आवरलं की त्यानंतर हा जो दिवा आहे तो तिथून तुम्हाला काढायचा आहे आणि हा दिवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली ठेवायचं आहे. दिव्याखाली ठेवलेले जे साखर आणि रवा आहे हे किड्यांना, मुंग्यांना, जिथे पशुपक्षी किंवा किड्या मुंग्या असतील तर त्यांना खाऊ घालायचं आहे. बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने हा उपाय केला तर तुम्हाला अन्नधान्याचं पुण्य पुण्य जे आहे तेही लाभेल. जेव्हा किडे आणि मुंगे जे आहेत ना ते हा रवा आणि साखर जेव्हा खातील ना तेव्हा तुमच्या आयुष्यात असं खूप चांगला तुम्हाला लाभ होताना दिसेल. तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, तुमची जी काही कामं असतील तर ती मार्गी लागतील आणि तुमच्या आयुष्यात असणारे जी विघ्न आहेत ते दूर होतील. जसं मुंग्यांनी किडे हा रवा आणि साखर खातील तर त्याचा असंख्य पटीने आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे हा. चार ऑगस्टचा खास उपाय आहे. प्रत्येकाला सांगेल की प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करा, न चुकता करा, आठवणीने करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.